तर विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय GMCमध्ये ज्या वॅकन्सी आलेल्या आहे गट ड या पदासाठी, वर्ग 4चे पद आहे आणि यासाठी तुम्हाला काय अभ्यासक्रम राहणार आहे आणि तुम्हाला कशाप्रकारे अभ्यास करायचा आहे हा इथे अभ्यासक्रम दिलेला आहे. पूर्ण व्यवस्थित आपण अभ्यासक्रम पाहूया आणि तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, अभ्यासासाठी काय IMP notes आहे, मॉक टेस्ट आहे, ते सुद्धा तुम्हाला मी अवेलेबल करून देणार आहे. कसे घ्यायचे काय ते सुद्धा सांगणार आहे. आधी तुम्ही अभ्यासक्रम समजून घ्या आणि ही जी काही पद आहे हे पद थोडं व्यवस्थित आहे. जरी तुम्ही मोठ्या पदासाठी तयारी करत आहे तरी पण याचा पेपर नक्की द्या, हे पद हातात घेऊन घ्या आणि मग क्लास 1साठी आपण जाता येतं. परंतु कुठेतरी आपली एक चांगली बाजू करून घेणं खूप गरजेचं असते. ठीक आहे. तर बघा, यामध्ये जर सांगायचं झालं तर 10वी याचं काठिण्य पातळी जी आहे माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वीच राहणार आहे आणि क्वालिफिकेशनसुद्धा 10वीच मागितलेलं आहे. तर यामध्ये तुम्हाला मराठी भाषा म्हणजेच व्याकरण यावर तुम्हाला टोटल 25 प्रश्न राहणार आहे. ठीक आहे. तर मराठी भाषेवर तुम्हाला सर्वसामान्य शब्दसंग्रह, तुम्हाला शब्दसंग्रह कुठला वाचायचा आहे ॲज अ PDF फॉर्ममध्ये मी अवेलेबल करून देईल, जे जास्तीत जास्त रिपीट झाले एक्झाममध्ये आणि गट डचे सुद्धा जे पेपर आधी झालेले आहे ते सुद्धा मी अवेलेबल करून देईल तुम्हाला. ठीक आहे. ते सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली तुम्हाला मिळून जाईल आणि आपलं टेलिग्राम चॅनल आहे तिथे सुद्धा अवेलेबल करून दिलं जाईल. त्यानंतर बघा वाक्यरचना, वाक्याची रचना, ठीक आहे. त्यानंतर आहे व्याकरण, त्यानंतर आहे मनी व वाक्यप्रचार यांचे अर्थ, ठीक आहे, आणि उपयोग. त्यानंतर आहे उतार्यावरील प्रश्नांची उत्तरे, उतार्यावरील, ठीक आहे. उतार्या एखादा उतारा दिला जाईल आणि त्याच्यावर प्रश्न उत्तरं तुम्हाला सोडवावी लागेल. त्यानंतर इंग्रजीमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्हाला कॉमन वॉक्युबलरी येणं गरजेचं आहे, जे कॉमनली आहे एकदम. ठीक आहे. त्यानंतर आहे सेंटेन्स स्ट्रक्चर, सेंटेन्स स्ट्रक्चर याच्यावर तुम्हाला प्रश्न येईल. त्यानंतर आहे ग्रामर आणि त्यानंतर आहे use of idioms and phrases and their meanings. Okay, phrases असतात जे काही मनी असतात त्यांच्या तुम्हाला त्याचे तुम्हाला मिनिंग्स आले पाहिजे. ओके. त्यानंतर बघा कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेज, इथे सुद्धा तुम्हाला पॅसेज येणार आहे. ठीक आहे. म्हणजेच मराठीतसुद्धा तुम्हाला उतारा येणार आहे आणि इंग्लिशमध्ये सुद्धा पॅसेज येणार आहे मित्रांनो. ठीक आहे. सामान्य ज्ञान बघूया आपण. सामान्य ज्ञानमध्ये सांगायचं झालं तुम्हाला तर चालू घडामोडीवर तुम्हाला महाराष्ट्रातील ज्या काही चालू घडामोडी आहे त्या संबंधित तुम्हाला यावर प्रश्न येईल. ठीक आहे. त्यानंतर बघा याचं चालू घडामोडीचं सुद्धा PDF मी अवेलेबल करून देईल, एक्झॅक्टली कुठले प्रश्न येईल ते सुद्धा. त्यानंतर बघा नागरिकशास्त्र, भारताच्या घटनेचे प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन आणि प्रशासन, ग्राम व्यवस्थापन याच्यावर तुम्हाला प्रश्न राहील नागरिकशास्त्रावर. इतिहास, महाराष्ट्राच्या इतिहासावर काही प्रश्न राहील, IMP मी व्हिडिओच्या माध्यमातून ते करून देईल कवर आणि काही नोट्ससुद्धा अवेलेबल करून देईल. ठीक आहे. किंवा कुठून वाचायचं ते सुद्धा सांगेल. त्यानंतर बघा भूगोल, भूगोलावर तुम्हाला पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेषांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्याचे प्रकार, पिके, शहरे, ठीक आहे. तर याबद्दल सुद्धा तुम्हाला प्रश्न येतील तुमच्या एक्झाममध्ये. अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेवर राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, त्याच्यानंतर आहे लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मृदा आणि राजकोषीय नीती इत्यादीवर तुम्हाला प्रश्न राहतील. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा सामान्य विज्ञान, त्याच्यानंतर सामान्य विज्ञानामध्ये भौतिकशास्त्र, त्याच्यानंतर रसायनशास्त्र आणि त्याच्यानंतर जीवशास्त्र. ठीक आहे. याचेसुद्धा IMP प्रश्न मी अवेलेबल करून देईल तुम्हाला. याचे जे काही IMP एकदम बेसिक लेवलचे येईल, इतकं काही हार्ड येणार नाही, कारण की गड्डची परीक्षा आहे, हार्ड पेपर राहणार नाही. पण तुम्ही बेसिक बेसिक जरी केलं तरी तुमचा पेपर चांगला जाईल, मी एवढं कन्फर्म सांगतो. त्यानंतर बघूया आपण, तर बघा बुद्धिमत्ता. आता बुद्धिमत्तेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो आजमावण्याचे प्रश्न, म्हणजे तुम्ही किती लवकर, प्रेझेन्स ऑफ माइंड तुमचा किती चांगला आहे त्याच्यावर तुम्हाला प्रश्न राहील. आणि अंकगणितीमध्ये सांगायचं झालं तर बेरीज राहील तुम्हाला, वजाबाकी राहील, गुणाकार राहील, भागाकार राहील आणि दशांश अपूर्णांक आणि टक्केवारीसुद्धा राहील. ठीक आहे, ह्या टक्केवारीवर मी तुमचे प्रश्न कव्हर करून देईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे दशांश अपूर्णांकाचे सुद्धा आपण प्रश्न घेऊन घेऊ आणि हे पूर्णच घेऊन घेऊ. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला हा पेपर राहणार आहे तुमचा. आणि तसं पाहिलं तर याचं काठिण्य लेवल तेवढं कठीण राहणार नाही आणि कॉम्पिटिशनसुद्धा थोडं कमीच राहील याच्यात, जर व्यवस्थित जर तुम्ही करतो म्हटलं तर. ठीक आहे, तर थोडं व्यवस्थित अभ्यास करा, एक थोडी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. नागपूरमध्ये त्याची पोस्टिंग राहील. जवळपास जर सॅलरीचं सांगायचं झालं तर बेसिक 15,000 आहे आणि याची सॅलरी जवळपास तुमची 25,000 इन हँड स्टार्टिंगला येईल, कारण सर्व अलाउन्स वगैरे लागतातच बाकीचे HRA DA वगैरे लागून जवळपास 25,000 रुपये तुमची सॅलरी इथे बनणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर एक पुढच्या दृष्टीने तयारीसाठी एक बेसिक नोकरी हातात घेऊन जर तुमची पुढची तयारी करू शकता. नोकरीचे तास काही जास्त राहत नाही याच्यात, जे काही नियमानुसार आहे ते नियमानुसार तुम्हाला इथे जॉब करावं लागेल, नोकरी करावं लागेल आणि मग फावल्या वेळात तुम्ही अभ्याससुद्धा करून क्लास 1पर्यंतसुद्धा जाऊ शकता, असं म्हणायला काही हरकत नाही. भरपूर विद्यार्थी गट ड पास करतात, गट डची नोकरी हातात घेऊन घेतात आणि मग क्लास 1ची तयारी किंवा क्लास 2ची तयारी करत असतात. जर तुम्हाला आपलं स्वतःचं व्यवस्थित काहीतरी आर्थिक इकॉनॉमिकली थोडं स्ट्रॉंग व्हायचं आहे तर थोडं व्यवस्थित होता येतं मित्रांनो. ठीक आहे, तर एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. हमखास व्यवस्थित जर तुम्ही एलिजिबल असाल आणि तुमची इच्छा असेल तर नक्की अर्ज करा, तयारी करा. इतकं काही कठीण नाही आहे पेपर, खूप सोपा आहे. व्यवस्थित अभ्यास केला तर नक्की तुम्हाला यामध्ये यश मिळेल मित्रांनो. तर मित्रांनो आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of for your career.